लग्नाची बेडी या मालिकेच्या सत्तावीस एप्रिलच्या भागामध्ये आरुष खूप चिडलेला असतो आणि आईसाहेब तुम्ही अन्वीला जोपर्यंत एक्सेप्ट करत नाही तोपर्यंत मी तुम्हाला आईसाहेब म्हणणार नाही, जोपर्यंत अन्वीला एक्सेप्ट करत नाही तुमचा आणि माझा संबंध कायमचा संपला असं म्हणत तो आता शकुंतलासोबत डायरेक्ट संबंध तोडतो. शकुंतलाचा नुसता नुसता जळफळाट होत असतो. शकुंतला विचार करते म्हणजे म्हणजे सिंधू तू आज मला नको त्या ठिकाणी त्रास दिलेला आहेस आणि हाच त्रासाचा मी तुझ्याकडून बदला घेणार आहे, तोपर्यंत तुझं मी आता चांगलाच बदला घेणार, बघ तुझा बदला घेत नाही तोपर्यंत मी नाव लावणार नाही शकुंतला महिपतराव औटी. जे दुःख तू मला the less ना तेच दुःख तुझ्या वाटेला कसं येईल, माझ्या मुलाला माझ्यापासून तोडलेस ना, तुझ्या माणसांना तुझ्यापासून तोडून मी या सगळ्याचा बदला घेणार असं म्हणत शकुंतला रागारागात तिकडून निघून जाते. आणि इकडे आरुष आता रुक्मिणीकडे येतो. रुक्मिणीकडे आल्यावर आरुष म्हणतो म्हणजे खरंच काकू माफ करा, माझ्या आईने जे काही केलं ना त्यासाठी मी तुमची माफी मागतो, खरंच माफ करा, म्हणजे आई आई साहेबांनी जे केलंय ना त्यासाठी त्यांना माफ करून टाका, पण मी तुमच्या अन्वीची चांगलीच काळजी घेईन. यावरती रुक्मिणी म्हणते हे बघा माफी वगैरे तुम्ही काही मागू नका, माफी मागायची गरज नाहीये, फक्त आणि फक्त माझी एक विनंती आहे, ती विनंती मान्य करा, तुम्ही ना काही दिवस दोघांनी पण इकडे राहा. याच्यावरती आरुष म्हणतो नाही हे शक्य होणार नाही. त्यावरती रुक्मिणी म्हणते का, हे का नाही शक्य होणार? त्यावरती आरुष म्हणतो हो हे मला शक्य होणार नाही, कारण यामध्ये मी आत्ता ठरवलेलं आहे की मी आणि मी आणि दोघं जण आम्ही बाहेर जाणार आहोत, म्हणजे मी स्वतःच्या पायावरती उभं राहणार, मी आणि अन्वी या दोघं जण आम्ही बाहेर पडणार आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आम्हाला अडवू शकत नाही, मला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे. सिंधू म्हणते हो मला आरुषचं म्हणणं पटतंय. रत्नाकर म्हणतो हो मला पण आरुषचं म्हणणं पटत आहे. राघव म्हणतो बरोबर आहे, त्याला त्याची कॅबिनेट सिद्ध करायची आहे तर जाऊ दे ना बाहेर. यावरती रुक्मिणी म्हणते नाही, या बाबतीत सिंधू मी तुझी मनमानी चालू देणार नाही, मला कोणत्याही प्रकारची मनमानी चालणार नाही, या बाबतीत कुणा कुणाचं मी काही ऐकणार नाही, कारण फक्त आणि फक्त त्या दोघांनी इथंच राहावं, अन्वी प्रेग्नेंट आहे, तुम्हाला कळतंय का सगळ्यांना, असं म्हणत रुक्मिणी अन्वीला थांबवत असते. राजश्री म्हणते हो मला पण हे म्हणणं वहिनी साहेबांचं पटतंय, या सगळ्यामध्ये सिंधू सिंधू तुझी मनमानी खरंच आता चालणार नाही हं, मला असं वाटतंय की आपण ना या दोघांचा विचार केला पाहिजे. यावरती सिंधू म्हणते आई पण त्यांना त्यांचा त्यांचं सिद्ध करू दे ना. यावरती आरुष म्हणतो हो फक्त तुमचे आशीर्वाद पाहिजेत. अखेर आरुषने सगळ्यांना मनवलेलं असतं आणि तो सगळ्यांना मनवून फायनली आता अन्वीला घेऊन जाण्यासाठी तयार झालेला असतो. मग सगळेजण दोघांना आशीर्वाद देतात, राघव सुद्धा आशीर्वाद देतो, दोघांना जवळ घेतो आणि असेच एकमेकांच्या सोबत राहा, अशीच एकमेकांची काळजी घेत राहा असं त्याला आशीर्वाद देतो आणि दोघं जण तिकडून बाहेर पडतात. निघताना आता सिंधूच्या पण ते जवळ जातात, सिंधू पण दोघांना बेस्ट लक देते. मग दोघं जण पूर्ण घराचा निरोप घेऊन तिकडून निघतात. निघता निघता सगळ्यांचे डोळे पाणावतात आणि सगळेजण भावूक डोळ्याने दोघांना निरोप देतात. दोघं जण बाहेर पडल्यावरती इकडे मात्र मधू आलेली असते शकुंतलाला भेटायला आणि म्हणते, बघितलं ना, ती सिंधू तुम्हाला वाटते तशी साधी सोपी सरळ नाहीये, ती ना दरवेळेला दरवेळेला हे सगळं करते, माझ्या बाबतीत नेहमीच हे सगळं करत असते. यावरती शकुंतला देवी म्हणतात, नाही आता खूप झालं, त्या सिंधूचा बदला आपल्याला घ्यायलाच पाहिजे. मधू म्हणते, हो मी तुम्हाला तेच सांगायला आले, तुम्ही जे म्हणाल ना ते करायला मी तयार आहे. यावरती शकुंतला म्हणते, ठीक आहे मग तू माझी साथ दे, आज मी जे सांगते ते तू करायचं आहेस आणि या सगळ्यामध्ये दोघींनी एकमेकीची साथ द्यायची. मधू म्हणते, बोला काय प्लॅन आहे? मग शकुंतला तिला आपला प्लॅन समजावून सांगते, पण त्याच वेळेला मधू म्हणते, हे कसं शक्य आहे? शकुंतला तिचा गळा आवरते आणि म्हणते, खबरदार, हे शक्य नाही, शक्य आहे हे बोलायचं नाही, जे काही आहे ते करायलाच पाहिजे, मला त्या सिंधूला माझ्या पायाशी लोळवायचं आहे. फायनली मधू आणि शकुंतलाचा प्लॅन ठरतो आणि दोघीजणी या प्लॅनमध्ये सिंधूला तिच्या कुटुंबापासून लांब करण्याचा प्रयत्न करत असतात, पण नियती त्यांचा हा डाव त्यांच्यावरतीच हाणून पाडणार असते. रात्रीच्या वेळेला किचनमध्ये सिंधू सगळ्यांसाठी दूध तयार करत असते. राघव येतो आणि हळदीचं दूध कुणासाठी? यावरती सिंधू म्हणते, हळदीचं दूध सगळ्या घरच्यांसाठी, कारण आज सगळ्यांना दिवस इतका हेक्टिक होता ना की सगळेजण खूप भांबावलेले आहेत, त्यामुळे जरा हळदीचं दूध पितील ना तर सगळ्यांनाच बरं वाटेल, मानसिक शारीरिक सगळा स्ट्रेस निघून जाईल. राघव म्हणतो, कुठून आणतेस एवढी एनर्जी? म्हणजे घरातली लोक तुझ्यावरती नेहमी आरोप प्रत्यारोप करतात, पण तू मात्र दरवेळेला त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहतेस, त्यांना सपोर्ट करतेस. खरंच तुझं जितकं कौतुक करावं ना सिंधू तेवढं कमी आहे. यावरती राघव म्हणतो, खरंच सिंधू ग्रेट आहेस तू. यावरती सिंधू म्हणते, पुरे पुरे, अगदी माझं कौतुक करून मला हरभऱ्याच्या झाडावरती चढवू नका बरं. राघव म्हणतो, असं कसं, कौतुक करण्यासारखीच तू माझी बायको आहेस, तुला अजून एक फेवर मागू का? म्हणजे खरं तर मला प्रमोशन मिळाल्यामुळे एक पार्टी ठेवण्यात आलेली आहे, त्या पार्टीला तू यावं असं मला वाटतंय. सिंधू होकार देते, पार्टीला मी येईन म्हणून. आणि मग सिंधू दूध घेऊन ज्या वेळेला सगळ्यांना देण्यासाठी निघते, राघव मागून तिची ओढणी पकडतो. सिंधू म्हणते, काय करताय तुम्ही? राघव म्हणतो, हे काम तू नाही करायचं तर हे काम मी करणार आहे. सिंधू म्हणते, अहो मी जातेय ना. राघव म्हणतो, मग एक काम करूया बरं, अर्धे ग्लास तू दे, अर्धे ग्लास मी देतो. सिंधू म्हणते, ठीक आहे, वरच्या खोलीचे ग्लास आहेत ते तुम्ही नेऊन द्या, खालच्या खोल्यांचे ग्लास आहेत ते मी देते. असं म्हणत दोघं जण आता मात्र एकमेकांचे कामं वाटून घेतात आणि राघव वरच्या रूममध्ये हळद दूध द्यायला जातो, सिंधू इकडे राजश्रीच्या रूममध्ये हळद दूध द्यायला येते. त्यावेळेला राजश्री कसलं तरी इंग्लिश पुस्तक हातात घेत असते, त्यावरती सिंधू येते आणि आई काय करताय? आता मात्र राजश्री म्हणते, काही नाही ग, अगं एक इंग्लिश पुस्तक ह्या मुलांचं होतं ना ते घेतलं होतं. सिंधू म्हणते, अच्छा मला नव्हतं माहिती की आई तुम्हाला इंग्लिश वाचता येते. त्यावरती रुक्मिणी म्हणते, अगं मला इंग्लिशची इतकी हौस ना तुला काय सांगू मी, पण मला धड शिक्षणच पूर्ण नाही झालं तर इंग्लिशचं काय घेऊन बसलेस, राहू दे ते सगळं जाऊ दे, तू का इकडे आली होतीस? यावरती सिंधू म्हणते, मी तुम्हाला हळद दूध घेऊन आलेले आहे. असं म्हणत सिंधू आता हळद दुधाचा ग्लास द्यायला निघते, तोपर्यंत पुस्तक ठेवत असताना राजश्रीची डायरी खाली पडते.
डायरी खाली पडल्यावरती सिंधू इकडे येते, ती डायरी उचलते. राजश्री मात्र लपवाछपवी करत असते. सिंधू म्हणते, आई हे काय आहे? यावरती राजश्री म्हणते, अगं काही नाही, खरं सांगू का तर हे मी फार पूर्वी लिहिलेली डायरी आहे माझी. सिंधू म्हणते, अय्या आई तुम्ही किती छान लिहायचात. यावरती राजश्री म्हणते, नाही ग, म्हणजे मला गाणं वगैरे लिहायची आवड होती, पण ते आपलं आपल्यापुरतंच मर्यादित. सिंधू म्हणते, नाही नाही आई तुम्ही खूप छान लिहिताय हो सगळं, म्हणजे हे सगळं खूप छान आहे, तुम्ही ना तुम्ही का नाही लिहित अजून? त्यावरती आता राजश्री म्हणते, नाही नाही ग, तू उगाचच मला हरभऱ्याच्या झाडावरती चढवू नको. सिंधू म्हणते, आई अहो असं नाही आहे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे राघवची उद्या न पार्टी आहे, तर राघवसाठी तुम्ही काहीतरी तयार करा ना, आणि ते पण इंग्लिशमध्ये. राजश्री म्हणते, चल ग तुझं आपलं काहीतरीच, मला नाही ग हे जमणार. सिंधू म्हणते, आई जमवायचं म्हटलं ना की सगळं जमणार, तुम्ही हे करा बरं. मधू लपून छपून हे सगळं ऐकत असते. मग राजश्री फायनली तयार होते राघवच्या पार्टीमध्ये काहीतरी इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी तिला सिंधू तयारी करून देणार असते. सिंधू जे जे सांगेल ते राजश्री करायला तयार होते आणि फायनली राजश्रीला सिंधूने मोटिवेट केलेलं असतं. मग मात्र दुसऱ्या दिवशी इकडे आरती चालू असते. सिंधूच्या हातून आरती पूजा होते. तितक्यात रुक्मिणी येते आणि आज सिंधूने पूजा केली का असं विचारते. त्यावरती राजश्री म्हणते, हो तर, म्हणजे मी सकाळी उठले होते ना तर सिंधूची सगळी पूजा अर्चा झाली होती, म्हणून तिला म्हटलं तूच पूजा कर. रुक्मिणी म्हणते, बरं झालं सिंधू तू पूजा केलीस ते. असं म्हटल्यावरती रत्नाकर म्हणतो, हो तर सिंधू खरंच खूप छान पूजन करतेस हा तू. सगळेजण सिंधूचं कौतुक करतात, पण इकडे चिडलेली मधू मात्र आता काहीतरी रागारागाने बघत असते. त्यावेळेला मग इकडे राघव म्हणतो, उद्या ना म्हणजे पार्टी आहे, सगळ्यांना लक्षात आहे ना पार्टीचं? सगळेजण होकार देतात. सिंधू इकडे सगळ्यांना आरती देते. मग ती आता राघवकडे आरती घेऊन येते आणि दोघंजण एकमेकांकडे पाहत असतात. त्यावेळेला मधू विचार करते, राघवने घरच्यांच्या समोर सिंधूला प्रपोज काय केलं, हे तर नवरा बायकोसारखेच वागायला लागलेले आहेत. ती सुद्धा आरती घेते. राघव आरती घेता घेता सिंधूकडे लाडाने पाहतो आणि तिला म्हणतो, तुझ्या रूममध्ये तुझ्यासाठी मी एक सरप्राईज ठेवलेला आहे, जाऊन बघशील का? सिंधू म्हणते, माझ्यासाठी आणि सरप्राईज काय आहे ते सरप्राईज? राघव म्हणतो, जा ना तुझ्या रूममध्ये बघ की. यावरती सिंधू म्हणते, मी गेस करू का? राघव म्हणतो, कर की, काय असेल तुला काय वाटतं? यावरती सिंधू म्हणते, मला असं वाटतंय माझ्यासाठी तुम्ही साडी आणलेत का? राघव म्हणतो, कसं काय तुला कसं काय समजलं हे? सिंधू म्हणते, गेस केलं तेवढी तर मी हुशार आहे ना. राघव म्हणतो, छानपैकी उद्याच्या पार्टीमध्ये हीच साडी घालून तू तयार होशील ना, हेच सरप्राईज आहे. सिंधू म्हणते, हो तुमची इच्छा असेल की मी ती साडी घालावी तर मी ती साडी नक्की घालेन. सगळेजण राघव सिंधूकडे पाहत असतात, त्यांचं कौतुक करत असतात. तोपर्यंत राघव आणि सिंधू आता हे पार्टीसाठी तयार होत असतात. त्याच वेळेला सगळ्या घरच्यांना समजतं की राजश्री ही राघवच्या पार्टीसाठी काहीतरी तयार करत आहे. त्यावेळेला रुक्मिणी तिला म्हणते, वा वा सिंधू, म्हणजे तू न राजश्रीला इंग्लिश बोलण्यासाठी, इंग्लिशमध्ये काही लिहिण्यासाठी किंवा वाचन करण्यासाठी मोटिवेट करतेस, ही तर गोष्ट चांगली आहे.
पण कसं आहे, प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट जमते असं नाही ना. यावरती असं म्हणत ती आता एक प्रकारे राजश्रीला डिमोटिवेट करत असते. हे सिंधूच्या लक्षात येतं. सिंधू म्हणते असं नाही, म्हणजे आपल्याला जर एखादी गोष्ट जमत नसेल आणि ती गोष्ट आपल्याला करायची असेल तर आपण प्रयत्न केला तर ती नक्कीच गोष्ट जमते ना. त्यावरती मधू येते आणि म्हणते तुला काकू सांगतायत ना की प्रत्येक गोष्टीमध्ये उगाचच पुढे पुढे करून तुला तुझंच म्हणणं खरं करायचं आहे आणि हसं करून घ्यायचं आहे का तुला, म्हणजे काकू म्हणतायत तर त्यात काहीतरी तथ्य असेल ना. यावरती सिंधू म्हणते पण तुम्हाला सगळ्यांना सरप्राईज मिळेल ज्या वेळेला आई खूप छान हे सगळं बोलतील, तुम्ही बघतच बसाल सगळे, असं म्हणत सिंधू मात्र राजश्रीला मोटिवेट करते आणि या सगळ्यामध्ये राजश्रीला सपोर्ट करत असते. तोपर्यंत इकडे मधूचा नुसता जळफळाट होतो. काहीही झालं तरी उद्याच्या पार्टीमध्ये मी असं काहीतरी करेन ना की सिंधूला मान खाली घालावी लागेल किंवा राघवला सिंधूमुळे मान खाली घालावे लागेल. मी आता गप्प बसणार नाही. सिंधू तू माझा दरवेळेला अपमान करतेस, माझी जागा घेतेस, तुला आता सोडणार नाही, असं म्हणत ती आता पार्टीमध्ये जी साडी सिंधू घालणार असते त्या साडीला डॅमेज करण्यासाठी रूममध्ये येते आणि तितक्यात राघव आणि रिषभ तिकडे येतात. दोन गोष्टी पकडल्या जातात. पहिलं म्हणजे मधू ॲक्टिंग करत आहे, दुसरं म्हणजे मधू सिंधूची साडी खराब करायला आलेली आहे. मधूची चोरी राघवने अचूक पकडली. आता राघव तिला काय शिक्षा देणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.